हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. हा व्हिडिओ परवाचा आहे, म्हणजेच गुरुपौर्णिमेचा. आज gurupornima आहे. माझ्या सर्व swami भक्तांना शुभ gurupornima. गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हाला सर्वांना शुभ guruvar. सगळ्यात आधी मी दरवाजा पुसून चकाचक करून घेते आणि हळदीचं लेपन करून घेते. आणि हे जे काम आहे ना, म्हणजे हे स्वस्तिक काढायचं दारावर किंवा दरवाजा पुसून चकाचक करणं आणि आपल्या उंबऱ्यावर हळदीचं लेपन करणं, हे प्रत्येक गुरुवारी मंगळवारी म्हणजे जे विशेष दिवस असतात, देवीचे वार किंवा आपल्या swami samarth महाराजांचा वार किंवा असे शुभ दिवस असतात, गुढीपाडवा वगैरे काही सणवार, अशा दिवशी आपल्या दरवाज्यावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढले जायला पाहिजे. म्हणजे हळद कुंकू घ्यायचं आणि त्यात गोमूत्र टाकायचं आणि स्वस्तिक काढायचं. अशा पद्धतीने प्रत्येक वेळा आपण हे करायलाच पाहिजे. आज स्वामींचा अभिषेक करायचा आहे. हा माझा खूप आवडीचा पार्ट आहे. तसं तर आपण प्रत्येक गुरुवारी स्वामींचा अभिषेक करतोच. स्वामींचा अभिषेक करताना आपल्याला एक वेगळाच आनंद मिळतो. दर गुरुवारी स्वामींचा अभिषेक व्हायलाच पाहिजे. म्हणजे स्वामींचा अभिषेक करत असताना मन प्रसन्न वाटतं आणि तुम्ही करून बघा, खूप छान वाटतं आणि पॉझिटिव्हसुद्धा वाटतं. शेगडीची पूजा करून झाल्यानंतर आता मी देवघर स्वच्छ करून घेते. दर गुरुवारी मी अशाच पद्धतीने देवघर स्वच्छ करते. म्हणजे अशा पद्धतीने दर गुरुवारी देवघर स्वच्छ व्हायलाच पाहिजे. तसं तर देव पण स्वच्छ व्हायला पाहिजे. म्हणजे मी दर गुरुवारी करते, पण आता कसं झालं, म्हणजे आषाढी एकादशी गेली ना, तर त्या दिवशी मी देव स्वच्छ केले होते. तर यामुळे मी आता काही देव स्वच्छ केले नाही, फक्त पाण्यानेच धुवून घेतले व्यवस्थित. कारण कसं होतं, सारखं सारखं जर आपण देवांना पावडर वापरले तर त्यामुळे आपले देव खराब होतात. म्हणून आज मी काही पावडरने देव स्वच्छ केले नाही. guru म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. guru म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. guru म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. guru म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. guru म्हणजे आदर्श आणि प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. guru हा शब्द गु आणि रू या दोन शब्दांपासून बनलेला आहे. गु म्हणजे अंधकार किंवा अज्ञान, रू म्हणजे प्रकाश. guru म्हणजेच अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाणारी व्यक्ती. म्हणूनच प्रत्येकाच्या आयुष्यात एक guru हा असावाच. guru आपल्याला कधीही चुकीच्या मार्गावर जाऊ देत नाही. guru आपल्याला तारून नेतो, आपल्याकडून कोणतीही चूक तो होऊ देत नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एक guru करावाच आणि आपल्या गुरुची सेवा ही करावीच.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री swami samarth श्री swami samarth. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री swami samarth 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 श्री swami samarth.
तर तुम्हाला माझी आजची गुरुपौर्णिमेची पूजा कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आजचा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या bhawanas lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.